भगवान बुद्धांनी आपल्या उपासकांना असा उपदेश केला, गृहस्थ हो, दुष्ट आणि अनितिमान गृहस्थाला असे दुष्परिणाम सोसावे लागतात. दुष्ट आणि अनितिमान मनुष्याला आळसामुळे द्रव्यहानी सोसावी लागते. नंतर त्याची अपकीर्ती जगात पसरते आणि लोक त्याला मान देईनासे होतात. ज्या लोकांच्या समाजात तो जातो, असा दुष्ट आणि अनितिमान मनुष्य ज्या लोकांच्या समाजात जातो, मग ते क्षत्रिय असोत, ब्राह्मण असोत, गृहपती असोत अथवा श्रमण असोत, तो कोणत्याही लोकात जावो, कोणत्याही समाजात जावो, तो क्षत्रियांमध्ये जावो, ब्राह्मणांमध्ये जावो, गृहपतींमध्ये किंवा श्रमणांमध्ये जावो, त्यांच्यामध्ये तो लाजतो. असा दुष्ट आणि अनितिमान मनुष्य ह्या लोकांमध्ये लाजतो, त्याला लाज वाटते आणि मनात गोंधळतो. तो निर्भय नसतो. तो कोणत्याही समाजात गेला तरी तो निर्भय नसतो, म्हणजेच त्याच्या मनात भीती असते आणि तो जो वाईट वागतो त्याच्या वागणुकीची भीती त्याच्या मनात असते. परत त्याला मानसिक शांती लाभत नाही. अशा दुष्ट आणि अनितिमान माणसाला मानसिक शांती लाभत नाही. अशाच मानसिक अशांततेत त्याचे मरण ओढवते. दुष्ट आणि अनितिमान माणसांची, हे गृहस्थ हो, अशा दुष्ट आणि अनितिमान माणसांची अशा प्रकारची हानी होते, म्हणजे अशा प्रकारचे त्याचे नुकसान होते.